नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. आता मला आणि गांधारीला स्वतःच्या हितासाठी पवित्र तपश्चर्या करायची आहे आणि म्हणून मी तुला विनंती करतो की हे राजा, तुझी अनुमती मिळताच मी वनात जाईन, वल्कल धारण करून गांधारी समवेत वनात संचार करेन. आपल्या कुळातल्या राजांचा हाच धर्म आहे, मुलांवर राज्य सोपवून वनात तप करणं. त्या स्थानी मी वायुभक्षण करून उपवास करून धर्मपत्नीसह उत्तम तप करेन. तू सुद्धा त्या योगे उत्तम फलाचा भागी होशील, कारण तू राजा आहे. मला अनुमती दे. आपण प्रासादात राहून अशा प्रकारचं दुःख भोगता आहात याची मला यत्किंचितही कल्पना नव्हती. शोकाकुल होऊन युधिष्ठिर म्हणाला, माझ्यासारख्या प्रमादशील राजाचा धिक्कार असो. तात, आपण माझ्याजवळ असून दुःखी आहात. मग हे यज्ञ सम्राटपद काय उपयोगाचं? आता आपणच आमचे माता पिता आहात. आपणच वनात गेलं तर आम्ही काय करावं? आपण इथेच निवास करावा. हवं तर युयुत्सुला राज्य देऊन मी वनात निघून जातो. माझ्यामुळे आपले पुत्र मारले गेले, मला शासन व्हायला हवं. मी आपणास कशी अनुमती देणार? मी आपला आज्ञाधीन सेवक आहे. आपण मला आज्ञा द्या, मी निघून जाईन. आपण सोडून गेलात तर मी पण मागोमाग वनात येईन आणि आपली सेवा करून समाधान प्राप्त करेन. युधिष्ठिराचं बोलणं ऐकून राजा अत्यंत दुःखी झाला. संजय आणि कृपाचार्यांना म्हणाला, मी तुम्हा लोकांकडून युधिष्ठिराची समजूत घालण्याची अपेक्षा करतो. एक तर माझी वृद्धावस्था, दुसरं म्हणजे मला होत असलेले परिश्रम यांनी माझा जीव घाबरतोय. अचानक मूर्छित झाल्यासारखा गांधारीचा आधार घेऊन संज्ञाहीन झाला. युधिष्ठिराला अत्यंत दुःख झालं. तो अधिकच शोक करू लागला. धृतराष्ट्राच्या हातापायाचं मर्दन करून शरीरात उष्मा आणण्याचा प्रयास करू लागला. त्याची ती धडपड पाहून व्यास म्हणाले, हे युधिष्ठिरा, धृतराष्ट्र जे म्हणतोय ते मान्य कर. तो आता वृद्ध झालाय, त्याचे आप्तेष्टसुद्धा जीवित नाही. अशा स्थितीत तो अधिक काळ कष्ट सहन करू शकणार नाही. गांधारीनं आजवर खूप सहन केलंय. मीही तुला हेच सांगतो, तू माझं कथन मान्य कर. त्यांना वनात जाण्याची अनुमती दे, अन्यथा इथे राहण्यानं त्यांचा मृत्यू होईल. धृतराष्ट्राला आपल्या प्राचीन राजर्षींच्या मार्गाचं अनुसरण करू दे. हे सर्व राजर्षींनी जीवनाच्या अंतिम काळी वनाचाच आश्रय घेतलाय. व्यासांच्या या कथनावर युधिष्ठिर म्हणाला, पितामह, आपणच आता या गोष्टीचा आधार आहात. आपल्या आणि महाराज धृतराष्ट्रांच्या आज्ञेबाहेर मी नाही. आपण जे आदेश द्याल त्याचं मी पालन करेन. व्यासांनी वृद्धापकाळात धृतराष्ट्राला वानप्रस्थासाठी जायचं असेल तर जाऊ देणं किती आवश्यक आहे, मग मृत्यूचा तसा मार्ग कसा उचित आहे, आणि मग आयुष्यभर राज्याचा उपभोग घेतला, यज्ञ झाले आहेत, दानधर्म केलाय, केवळ तप करणं शेष आहे, ते त्याला करू दे. हे सर्व पद्धतीने समजून सांगितलं.
युधिष्ठिरानं मान्य केलं आणि धृतराष्ट्राच्या इच्छेप्रमाणेच होईल असं आश्वासन दिलं. व्यास पुनश्च शिष्यांपाशी निघून गेले. व्यासांच्या गमनानंतर युधिष्ठिरानं आपल्या चुलत्याला नम्रपणे म्हटलं, तात, महर्षी व्यासांनी म्हटलंय त्याप्रमाणे कृपाचार्य, संजय, युयुत्सू आणि विदुर यांच्या संमतीनं आपण म्हणाल तशी मी वानप्रस्थाची व्यवस्था करतो. आपणास मी हात जोडून विनंती करतो की आपण कृपया भोजन ग्रहण करावं आणि त्यानंतर मी योजना कार्यान्वित करतो. त्या दिवशी राजा धृतराष्ट्रानं पुरेसा आहार घेतला. रात्री शांतपणे निद्राधीन झाला. दुसऱ्या दिवशीपासून महाराज धृतराष्ट्र तपाचरणासाठी वनात जाऊन राहणार ही वार्ता नगरभर पसरली. त्यांच्या निर्णयाचं प्रजाजनांनी स्वागतच केलं. प्रसन्नपणे राजा आता व्यवहार करू लागला. दिवसाच्या पहिल्या प्रहरी धार्मिक क्रिया पूर्ण करून ब्राह्मणांना अन्नदान करून स्वतः भोजन करू लागला. प्रसन्नतेने सर्वांशी वार्तालाप करू लागला. एक दिवस भोजनोपरांत धृतराष्ट्रापाशी एकांतात बसलेल्या युधिष्ठिराच्या पाठीवरून प्रेमळपणे हात फिरवीत म्हणाला, कुरुनंदना, या अष्ट अंगप्रधान असलेल्या राज्यात तू धर्माला प्राधान्य दे. धर्माच्या रक्षणात प्रमाद होऊ देऊ नको. विद्वान पुरुषांची संगत ठेव. प्रातःकाळी विद्वानांचा यथोचित सत्कार कर. सारथी त्याप्रमाणे अश्वांना नियंत्रित ठेवतो तसं सर्व इंद्रियांचं दमन कर. अंतर्बाह्य शुद्ध संयमी, जन्म आणि कर्म ज्यांची पवित्र असतील अशा मंत्र्यांनाच महत्त्वाच्या कार्याचं दायित्व दे. असं कथन करीत राजानं आपल्याला पुत्रवत असलेल्या युधिष्ठिराला त्याचा धर्म समजावून सांगितला. प्रातःजागृती आल्यापासून रात्री शय्येवर विश्राम होईपर्यंत कसं आचरण असायला हवं यासंबंधी सर्व गोष्टी कथन केल्या. राजाची कर्तव्य काय, प्रजेशी आचरण कसं असावं, लोकांचं चयन कसं करावं, इहपरलोकी स्वतःचं कल्याण कसं साधता येईल, काही बाबी बाबतीत सविस्तर कथन केल्या. त्यानंतर एक दिवस विदुरानं येऊन युधिष्ठिराला निवेदन केलं, हे राजा, महाराज धृतराष्ट्रानं वानप्रस्थाची दीक्षा घेतली. कार्तिकी पौर्णिमेला तो वनात जाईल. ती वेळ आता निकट आली आहे. ह्यावेळी तुझ्याकडून तो काही धनाची इच्छा करतोय. वनात जाण्यापूर्वी तात भीष्म, गुरु, द्रोण, सोमदत्त, बाल्हिक, युद्धात मारल्या गेलेले त्याचे पुत्र, इतर मित्र, तसंच तुझी अनुमती असेल तर सिंधुराज जयद्रथ यांची श्राद्ध करावी, त्या निमित्तानं दानधर्म करावा असं त्यांच्या मनात आहे. युधिष्ठिर आणि अर्जुन या प्रस्तावानं आनंदित झाले. प्रसन्न होऊन धृतराष्ट्राची स्तुती करू लागले. नकुल सहदेवांना संतोष वाटला, पण भीमाला ते मान्य नव्हतं. कशी बशी समजूत घालून युधिष्ठिरानं विदुराला म्हटलं, हे तात विदुर, कौरवराज धृतराष्ट्राला विदित करा. आपल्या पुत्रांची श्राद्ध करण्यासाठी जितकी द्रव्याची आवश्यकता आहे तेवढं देईन. माझ्या भांडारातून ते त्यांना प्राप्त होईल.
अनुमती प्राप्त होताच मृत व्यक्तींच्या नावानं धृतराष्ट्रानं दानधर्म करण्यास सुरुवात केली. धर्माचे दहा दिवस समाप्त झाले. अकराव्या दिवशी कार्तिकी पौर्णिमेला काळास उचित असे यज्ञ करवून वल्कल धारण करून अग्निहोत्र पुढे ठेवून पुत्रवधूंनी घेरलेला राजा धृतराष्ट्र राजप्रासादातून बाहेर पडला. त्याचं शरीर कंप पावत होतं. मोठ्या कष्टानं तो चालत होता. हस्तिनापुरातून वर्धमान नामक द्वारातून तो बाहेर पडला आणि आग्रह करून बरोबर आलेल्या जनसमुदायाला परत जाण्याचा आदेश दिला. कृपाचार्य युयुत्सु यांना धृतराष्ट्रानं युधिष्ठिराच्या स्वाधीन केलं. कुंती देखील त्यांच्या समवेत जाऊ लागली. कुंतीनं आपल्या वनात जाण्याच्या निश्चयात त्यांनी परिवर्तन केलं नाही. आपल्या पुत्रांकडे बघत ती पुढे पुढे जातच राहिली, जातच राहिली. धृतराष्ट्र गांधारीशिवाय हस्तिनापूर नगर, तिथला राजप्रासाद कोणी कल्पनाही केली नव्हती. या शतकात पांडवांच्या दुःखाला पारावार नव्हता. माता कुंती पूर्वसूचना न देता ऐन वेळेवर वानप्रस्थाचा स्वीकार करेल हे त्यांच्या ध्यानीमनी नव्हतं. आधीच हे राज्य प्राप्त करण्यासाठी आपण कुलक्षय केला हे शल्य युधिष्ठिराच्या मनातून जात नव्हतं. आता वानप्रस्थाची भर. तोच नव्हे, सर्व पांडव शोकाकुल होते. प्रजा उदास होती. सगळे ज्येष्ठ आणि संजय देखील वनात निघून गेला आपल्या राजाचा अंगरक्षक म्हणून. एक दिवस द्रौपदी आणि सुभद्रा अंतःपुरातील स्थिती कथन करीत होत्या. सर्व कौरव स्नुषा शोकाकुल असून जीवनाला विटले आहेत. कशातही त्यांचं मन रमत नाही. एकदा तर कुंती माता आणि गांधारी माता यांचं दर्शन व्हावं त्यांना वाटतंय. युधिष्ठिराची परिस्थिती पाहून सहदेवानं हाच उपाय सुचवला होता. एकदा वनात जाऊन आप्तांचं दर्शन घेऊन मनाला समाधान प्राप्त करू, ही कल्पना सर्वांना रुचली. राजा युधिष्ठिर बंधू परिवारांसह मोठ्या संख्येनं वनयात्रेसाठी हस्तिनापुरातून निघाला. अनेक नगरवासी पण गेले. राजधानीचं रक्षण करायला केवळ युयुत्सु आणि पुरोहित धौम्य ऋषी राहिले. यमुना नदी ओलांडून युधिष्ठिर कुरुक्षेत्री पोचला. दुरूनच त्यांना राजर्षी शतयूप आणि धृतराष्ट्र यांचे आश्रम दिसले. सर्व पांडव दूरवरून त्या आपल्या वाहनातून उतरले. चालत नम्रपणे राजाच्या आश्रमात आले. धृतराष्ट्राचा आश्रम निर्जन आणि शांत होता. तिथं आलेल्या त्यांना पाहून वानप्रस्थाचे पालन करणारे तपस्वी मोठ्या कौतुकानं पांडवांना पाहायला आले. त्यांना प्रणाम करून युधिष्ठिरानं साश्रू नयनांनी विचारलं, मुनिवर, आमचा ज्येष्ठ पिता यावेळी कुठे गेलाय? त्यांनी उत्तर दिलं, यमुनेत स्नान करण्यासाठी, जलकुंभ भरून आणण्यासाठी आणि फुलं आणण्यासाठी गेलेत. ते सर्व पायी यमुना तीरी गेले. काही अंतरावर ते सगळे दिसताच पांडव आपल्या चुलत्याच्या दर्शनास्तव पुढे झाला. सहदेवानं कुंतीची गाठ घेण्यासाठी धाव घेतली. तिच्या चरणांना आलिंगन देऊन स्फुंदून रडू लागला. आप्तांची गाठ पडली. सर्वांच्या नेत्रांना अश्रूंच्या धारा लागल्या. एकमेकांचं क्षेमकुशल विचारून झालं. आश्रमातल्या सर्व तपस्व्यांना आणि संजयानं पांडवांचा परिचय करून दिला.
युधिष्ठिरानं सर्वांना प्रणाम केला, सत्कार केले. आश्रमाच्या भूमीवर राजा धृतराष्ट्राला वेढून सर्वजण बसले होते. गांधारी आणि कुंतीच्या भोवती राजस्त्रियांचा वेढा होता. त्यानंतर सर्वजण शिबिरात गेल्यावर पांडवच आश्रमाजवळ धृतराष्ट्राजवळ थांबून सेवा शुश्रूषा करू लागले. सर्वांची विचारपूस करून युधिष्ठिरानं विदुराचं स्मरण केलं. तात, विदुर तात दिसले नाही. आम्ही इथे आल्यापासून कुठे आहेत? विदुर कुशल आहे, तो कठोर तपश्चर्या करतोय, धृतराष्ट्र म्हणाला. तो निरंतर उपवास करतोय, केवळ वायुभक्षण करतोय. अत्यंत दुर्बल झालाय, शरीरावर मांसाचा लवलेश नाही, जर्जर झालाय. या अरण्यात कधी कोणाला दर्शन तर झालं तर झालं, नाहीतर कित्येक दिवस त्याचा काही सुगावा नसतो. धृतराष्ट्र कथन करीत होताच तेवढ्यात मुखात एक दगडाचा तुकडा धारण करून सर्वांग धुळीने माखलेला जटाधारी कृश वस्त्रविहीन मानव दुरून येताना दिसला. मनोमन त्याला संकेत प्राप्त झाला की ते विदुर आहेत. क्षणाचाही विलंब न करता त्या मानवाच्या दिशेनं गेला. युधिष्ठिराला बघताच तो मानव अचानक पाठीमागे फिरून वनात जाऊ लागला. युधिष्ठिर एकटाच त्यांच्या मागे गेला. तो मानव कधी धावत होता, कधी दिसत होता, कधी अदृश्य होत होता. ते महाज्ञानी विदुरच होते. जेव्हा ते घोर वनात गेले, युधिष्ठिर प्रयत्नपूर्वक त्यांच्या मागे जाऊ लागला. तात, हे विदुर तात, थांबा, मी आपला प्रिय युधिष्ठिर तुम्हाला भेटायला आलोय, म्हणू लागला. एका निबिड स्थानी पवित्र शांत वातावरणात जाणवत होतं त्या स्थानी विदुर थांबले, एका मोठ्या वृक्षाच्या खोडाला टेकून. युधिष्ठिरानं आता त्यांना पूर्ण ओळखलं. विदुरांच्या तपस्येच्या तेजाची झळ त्याला अधिक जवळ जाऊ देईना. त्यांना आपले शब्द ऐकू येतील तेवढ्या अंतरावर थांबून म्हणाला, तात, मी युधिष्ठिर. निकट जाऊ लागला. आता ती झळ कमी झाली, त्यामुळे युधिष्ठिर त्यांच्या निकट जाऊ लागला. त्यांना प्रणाम करून उगवलेली तृणपुष्प तोडून त्यांच्या चरणी वाहून त्यांचा सत्कार केला. हात जोडून उभा राहिला. अचानक विदुर युधिष्ठिराकडे अपलक दृष्टीने पाहू लागले. त्यांनी आपली दृष्टी युधिष्ठिराच्या दृष्टीस मिळवली, एकाग्र झाले. जणू काही प्रकाशकिरणांच्या माध्यमातून युधिष्ठिराच्या शरीरात ते सामावू लागले. विदुरांनी स्वतःच्या सर्व क्षमता, प्राण देखील युधिष्ठिराच्या देहात योगबलानं संक्रमित केले. त्यांचं शरीर रित झालं. आता वृक्षाच्या खोडाच्या आधारानं उभा असलेला विदुरांचा देह निष्प्राण झाला होता. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.